जवा जवा तुया गावावरून जाईन मी, तुले चोरून पाहीन मी.
आजच्या पिढीला व युवक वर्गाला योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी खदखद मास्तर म्हणून प्रसिद्ध असणारे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते नितेश कराळे यांनी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले आहे. 4 एप्रिल रोजी दाते सभागृहात हे शिबिर आयोजित केले असून यावेळी वकिलीची पदवी नसलेले कायदेतज्ञ दिगंबर पाचगणे आणि लेखामेंढा येथील वनहक्क कायद्याचे अभ्यासक देवाजी तोफा यांची प्रगट मुलाखत आयोजित करण्यात आली आहे. धकाधकीच्या जीवनात कायदा सुव्यवस्था, ग्रामीण विकास, वनहक्क, जलसंधारण अशा विविध महत्त्वाच्या गोष्टी युवकांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. पर्यावरण जोपासताना ग्रामीण तसेच शहरी भागात सध्या कार्य करणाऱ्या सामाजिक घटकांकडून प्रेरणा व प्रोत्साहन मिळाले तर तरुण पिढी आपली वाटचाल योग्य दिशेने करते. त्यामुळे नितेश कराळे यांनी वर्ध्यात वैचारिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. 4 एप्रिल रोजी होणाऱ्या मार्गदर्शन शिबिरामध्ये तरुणांनी सहभागी होत पर्यावरण, कायदा व ग्रामीण विकास समजून घेण्याचे आवाहन नितेश कराळे यांनी केले आहे.
सर्वप्रथम नमस्कार. हा कार्यक्रम मी नाही घेत आहे. माझे जे काही सहकारी मित्र आहे आणि क्लासचे विद्यार्थी, जे काही 400-500 विद्यार्थी आहे आणि मित्रमंडळी आहे, आपण जे लोकांसाठी काम करतो, या सगळ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि मला मग सांगितलं का असा असा कार्यक्रम ठेवायचा आहे, तर तुम्ही पाहुणे बोलावून द्या. मग मी त्या लोकांसोबत कॉन्टॅक्ट करून दिला. पहिले तर 5 तारखेला माझा वाढदिवस आहे आणि 4 तारखेला जो कार्यक्रम आहे, त्या 4 तारखेच्या कार्यक्रमात सकाळी 10 वाजता प्रोग्राम सुरू होईल दाते सभागृहामध्ये. तिथे पहिला कार्यक्रम आहे जे समाजासाठी खूप चांगलं काम करतात आणि मुलांसाठी त्याच्याकडून एक आदर्श घेण्यालायक काम आहे. जसं भास्करराव पेले पाटील आदर्श गाव पाटोड्याचे माजी सरपंच आहे आणि त्यांनी जे गावात अफलातून बदल घडवून आणले, कारण मी ते गाव पाहून आलो, त्यांना आपण बोलावलं आहे. त्यात वर्धा जिल्ह्यातले सर्व ग्रामपंचायतचे आजी माजी सदस्य, सरपंच यांना मी विनंती करतो का त्या कार्यक्रमाला तुम्ही या सकाळी 10 वाजता दाते सभागृहात 4 तारखेला. सोबतच एक मुस्लिम समाजातली एक सर्वसाधारण कुटुंबातली मुलगी आहे ॲडव्होकेट मुमताज शेख आणि तिचा थक्क करणारा प्रवास आहे, ते सुद्धा या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे. सोबतच एक हायकोर्टात लॉची डिग्री नसलेला, ठीक आहे, ॲडव्होकेटची डिग्री नसलेला माणूस लोकांच्या ज्यांनी त्याची केस आहे केस भांडतो वकील नसून, आणि तो जेव्हा तिथं जेव्हा राहतो तेव्हा सगळे हायकोर्टाचे वकील त्याचा आर्ग्युमेंट ऐकासाठी येतात आणि न्यायाधीश सुद्धा काळजीपूर्वक त्या माणसाचं आर्ग्युमेंट ऐकतात.
तिथं इंग्लिश भाषा आहे, पण तो माणूस मराठीतून आर्ग्युमेंट करतो आणि अनेक जनहित याचिकेतून अनेक भ्रष्टाचार त्या माणसाने बाहेर काढले. ठीक आहे, असा माणूस, त्याला हायकोर्टानं बॉडीगार्ड दिला, कारण मोठाल्या राजकीय लोकांच्या विरोधात त्यांनी जनहित याचिका टाकली. मग महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो का विजय दर्डा असो, अशा माणसाले सुद्धा आपण बोलावलं का भारतीय लोकशाहीने ही दिलेली ताकद आहे, तर तुम्ही वकिली पेशा नसताना, वकिलीची डिग्री नसताना तुम्ही हायकोर्टात नाही, सुप्रीम कोर्टात सुद्धा लढू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर वन हक्क कायद्याचे प्रवर्तक, यांनी आदिवासी लोकांना ह्या वनाच्या जमिनी भेटायला पाहिजे, जल जंगल जमीन हमारा है, ठीक आहे, लढना होगा तो पडना पडेगा असा नारा देणारे, ठीक आहे, दिल्ली मुंबई तुमचं सरकार, आमच्या गावात आमचं सरकार, ठीक आहे, असा ज्यांनी नारा दिला असे वन हक्क कायद्याचे प्रवर्तक लेखा मेंढा हे वन हक्क कायद्याअंतर्गत पहिलं गाव त्यांचं गाव झालं. ठीक आहे, असे लेखा मेंढाचे नायक देवाजी तोफा यांनाही आपण बोलावलं आहे. ठीक आहे, यातल्या दोन लोकांच्या आपण मुलाखती घेणार आहे आणि दोन लोकांचं मार्गदर्शन आपण तिथं ऐकणार आहे. वर्धेतल्या मी तमाम लोकांना विनंती करतो की सकाळी 10 वाजता 4 तारखेला दाते सभागृहात हा कार्यक्रम ऐकायला या. आणि मग नंतर 4 वाजता हा कार्यक्रम संपला की 4ला की 2 तासाची सुट्टी झाली का लगेच मग गझल संध्या आहे, सर्व लोकांसाठी आहे. त्याच्यात अनंता राऊत, नितीन देशमुख, ठीक आहे, त्याच्यानंतर सुयोग राजनेकर, ठीक आहे, अनेक लोकांना मी आमंत्रित केलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हाडके म्हणून एक आपल्या वर्धेचेच प्रसिद्ध गझल लिहिणारे काही लोक आहेत, त्यांना सर्वांना मी आमंत्रित केलं आणि हे सर्व लोक संध्याकाळचा गझल संध्याचा प्रोग्राम गाजवणार आहे. एक विद्यार्थ्यांना एक एंटरटेनमेंट म्हणून आणि एक मराठी गझलमध्ये एक वेगळी ताकद आहे, ती ताकद लोकांना कळावी आणि लिखाण किती सुंदर लिहिता येते. ठीक आहे, मग मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जवा जवा तुया गावावरून जाईन मी, तुले चोरून पाहीन मी. ठीक आहे, गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोर येचाचे, अशा अफलातून कविता आणि गझल या कार्यक्रमात तुम्हाला ऐकायला मिळेल. हा कार्यक्रम दाते सभागृहातच, ठीक आहे, सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत राहील. आणि 5 तारखेला माझा वाढदिवस आहे, तर मी सर्व लोकांना विनंती करतो की तुम्ही मला कोणतेही पुष्पगुच्छ, ठीक आहे, वाढदिवसाला येताना आणू नका, ठीक आहे, काही गिफ्ट आणू नका. त्याच्या बदल्यात मला 300 पेजेसचे रजिस्टर आणि हे असे पेन आणून द्या, जेणेकरून मला ते प्रश्नचिन्हासारखी शाळा आहे, औरंगाबादला एक फुटपाथ स्कूल आहे, तिथे मला दान करता येईल. ठीक आहे, तुमच्याकडून अर्धा डझन आणलं ते अर्धा डझन आणा, एक डझन आणलं ते एक डझन आणा, ते मला गिफ्ट द्या. 5 तारखेला मुलांनी एक क्रांतिकारी गीतांचा कार्यक्रम ठेवला आहे वाढदिवसानिमित्त गुरुकृपा लॉनमध्ये, जुनापाणी चौक येथे. ठीक आहे. आणि तिथेच मग 4 नंतर त्यांचं काय नियोजन आहे मला माहित नाही. 5 तारखेला सायंकाळी 5:30-6 वाजता तो कार्यक्रम चालू होईल, तर तो 10 वाजेपर्यंत चालेल. आणि 5 तारखेला सकाळी सर्व विद्यार्थी क्लासचे आम्ही श्रमदान करणार आहे, 400-500 विद्यार्थी ऑक्सिजन पार्कवर. ठीक आहे, 5 तारखेला. तर असं हे सगळं कार्यक्रमाचं नियोजन आहे. आणि या नियोजनात माझा जो मित्र परिवार आहे त्यांनी हे सगळं आयोजन केलं आहे. मी फक्त हे जे लोक होते त्यांच्यासोबत कोऑर्डिनेट करून दिलं आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे, विद्यार्थ्यापर्यंत, लोकांपर्यंत काही चांगलं नॉलेज गेलं पाहिजे आणि जे आदर्शवत लोक या समाजासाठी काम करतात त्यांनी कसं केलं त्यांचा अनुभव पोहोचला पाहिजे. त्याच्यासाठी एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन माझ्या सर्व मित्र परिवारांनी माझ्या वाढदिवसानिमित्त केलं. मी त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद मानतो. आणि या कार्यक्रमाला तुम्ही नक्की या, तुम्ही सर्व आमंत्रित आहात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.